हाय, नमस्कार मित्रांनो, 12वी इन्स्टॉलमेंट कधी जमा होणार आहे आज पाहूया. बघा, लाडकी बहिणींना जूनचे 1500 रुपये की 2100 रुपये मिळणार? लाडकी बहीण योजना जून इन्स्टॉलमेंट डेट, लाडकी बहीण योजना जून इन्स्टॉलमेंट डेट. राज्यातील अनेक महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 12वा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना सध्या एकच प्रश्न सतावत आहे, जून महिन्यात त्यांना 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये? या हप्त्याबाबत महिलांमध्ये उत्सुकता आणि अपेक्षा दोन्ही दिसून येत आहेत. त्यामुळे अनेक जणींना अचूक तारखेची आणि रकमेची माहिती हवी आहे. शासनाकडून या संदर्भात लवकरच स्पष्टता मिळण्याची शक्यता आहे. तर या योजनेशी संबंधित सर्व महत्त्वाची माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. बघा, 11वी इन्स्टॉलमेंट झालेली आहे, 12वी लगेच तुम्हाला मिळेल. बघा, नवीन अपडेट. राज्यात सुरू असलेली लाडकी बहीण योजना ही महिलांमध्ये खूपच लोकप्रिय ठरली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा केले जात आहेत. मात्र अनेक महिलांना आता 2100 रुपयांच्या लाभाची उत्सुकता लागलेली आहे. 2100 रुपये कधी मिळणार, असा प्रश्न अनेक महिलांकडून सातत्याने विचारला जात आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी सरकारने महिलांना दर महिन्याला 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. पण अद्याप सरकारकडून या संदर्भात कोणताही अधिकृत निर्णय घोषित करण्यात आलेला नाही. त्यामुळे अनेक महिलांमध्ये संभ्रम आणि नाराजीचं वातावरण निर्माण झालं आहे. तुम्ही काही करण्याची गरज नाही, तुम्हाला 12वी इन्स्टॉलमेंट लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. बघा, आतापर्यंत 11 हप्ते जमा झालेले आहेत. या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंत एकूण 11 हप्त्यांचे पैसे जमा करण्यात आले आहेत. शेवटचा म्हणजे 11वा हप्ता जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वितरित करण्यात आला होता. महिलांना नियमित लाभ मिळावा यासाठी प्रशासन सतत प्रयत्नशील आहे. योजनेचा पुढील टप्पा लवकरच सुरू होणार आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांच्यानुसार 12वा हप्ता देखील लवकरच लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी अधिकृत घोषणेची प्रतीक्षा ठेवावी.